महाराष्ट्रातील विविध शहरांमध्ये Bangladeshi घुसखोरांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली असून त्यामुळे राज्याची सुरक्षा धोक्यात आल्याचा गंभीर आरोप हिंदू जनजागृती समितीने केला आहे. Mumbai मराठी पत्रकार संघ येथे आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेमध्ये समितीचे प्रवक्ता सतीश कोचरेकर आणि सनातन संस्थेचे प्रवक्ता अभय वर्तक यांनी या विषयावर सरकारकडे तातडीने कठोर पावले उचलण्याची मागणी केली आहे.
Bangladeshi घुसखोरांची समस्या ही राष्ट्रीय समस्या आहे आणि आता या समस्येने अत्यंत उग्र स्वरूप असं धारण केलेलं आहे. Bangladeshi घुसखोरांनी या देशातला रोजगार, इकडच्या लोकांचे हक्क हे सगळे हिरावून घेण्यासाठी आता सध्या प्रयत्न सुरू केलेले आहेत. सरकारकडून सध्या जी काही कारवाई होते बांगलादेशींच्या विरोधामध्ये ती आपण असं म्हणू शकतो की एक हिमनगाचं टोक आहे. ती कारवाई पुरेशी नाही आणि म्हणूनच ही कारवाई आणखी कठोर व्हावी असं आवाहन आम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय devendra fadnavis यांना करणार आहोत. त्यासोबतच या या समस्येसंदर्भात आम्ही आता पुढे मोठ्या प्रमाणात जनआंदोलन उभं करणार आहोत. जनतेकडे जाऊन ही समस्या किती गंभीर आहे हे दाखवून देणार आहोत आणि ह्या.
नाही, ह्यामध्ये प्रामुख्याने पहिला टप्पा असणार आहे तो जनजागृतीचा आणि जनजागृतीवरती भर देणार आहोत. कारण आमचं म्हणणं असं आहे की Bangladeshi घुसखोरांना बाहेर काढणं हे केवळ सरकार, केवळ संघटना, केवळ व्यक्ती यांच्या हाताचं काम नाही. याच्यासाठी जनतेने ही मोहीम हातामध्ये घेणं गरजेचं आहे. कारण प्रत्येक Bangladeshi हा भारतीयाच्या मूलभूत अधिकारांवरती गदा आणतोय, तो आमची नोकरी घालवतोय, तो आमचे टॅक्सेस चोरतोय, तो आमचं अन्नधान्य चोरतोय, तो इथला क्राईम वाढवतोय. या सगळ्यापासून जर मुक्ती हवी असेल तर या देशातला प्रत्येक Bangladeshi घुसखोर बाहेर काढणं हे प्रत्येक भारतीयाचं कर्तव्य आहे. त्यामुळे प्रत्येक नाग नागरिकांनी आपापलं पद, पक्ष, संघटना, संप्रदाय, धर्म, जात सगळं बाजूला ठेवून या Bangladeshi घुसखोरांच्या विरोधात एक जनआंदोलन आपापल्या भागामध्ये उभं करावं, याच्यासाठी आम्ही हा सुरू केलेला प्रयत्न आहे. आणि आमचं सगळ्यांना आवाहन आहे की सर्व म्हणजे पत्रकारांपासून, राजकीय नेत्यांपासून, सर्व संघटनांपासून त्यांनी या आंदोलनाला पाठिंबा द्यावा. हे जनआंदोलन येणाऱ्या कालावधीमध्ये हिंदू जनजागृती समितीच्या नेतृत्वाखाली उभारलं जाईल. हे आम्ही निश्चितपणे करू की प्रत्येक रेल्वे स्टेशनच्या बाहेर आम्ही कॅम्पेन करू. प्रत्येक ज्या ठिकाणी Bangladeshi घुसखोर मोठ्या प्रमाणात आहेत, उदाहरणार्थ नवी Mumbai असेल, पालघर असेल, ठाणा असेल, या भागामध्ये मोठ्या जनजागृतीपर सभा घेऊ आणि बांगलादेशींना कसं ओळखायचं, त्यांना कसं बाहेर काढायचं याचं प्रशिक्षण आम्ही सर्वसामान्य नागरिकांना देऊ.
तुम्ही जनजागृती करण्याबद्दल म्हणत आहात, एकंदर भारतीय मुस्लिम आणि Bangladeshi मुस्लिम हे कसं ओळखावं नागरिकांनी, एखादा मुद्दा सांगाल का?
अभय सर आपण
या ह्याच्यामध्ये एखादा Bangladeshi घुसखोर पकडल्यानंतर तो या ठिकाणी डुप्लिकेट आधार कार्ड बाळगून आहे, त्याचं त्या आधार कार्डावरचं नाव कदाचित हिंदू पण आहे असं काही प्रकरणामध्ये लक्षात आलेलं आहे, तर त्याचं आधार कार्ड तपासण्याचे अधिकार पोलिसांना आहे. तर आम्हाला असं वाटतं की तुम्हाला ज्या ज्या ठिकाणी संशयास्पद व्यक्ती वाटतो, तो नारळवाला असू दे, पंक्चरवाला असू दे अथवा बिल्डिंगमधला कामगार असू दे, तर आपण शंभर नंबरवरती फोन करणं आणि पोलिसांना रिपोर्ट करणं किंवा ए टी एसच्या हेल्पलाईनवरती त्यांचा फोटो किंवा त्यांची ती देणं हे आपलं प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे. हे केल्यानंतर पोलीस त्यांना ओळखू शकतात, कारण पोलिसांकडे तशा प्रकारच्या यंत्रणा उपलब्ध आहेत.
अभय सर आपण बोलता पत्रकार परिषदेमध्ये बोलताना धारावी प्रकल्पाचं उदाहरण दिलं. कशा प्रकारे हे जर त्यांना पुनर्वसनामध्ये घरं मिळाली तर ते स्थायिक नागरिक होऊन भारतात, याच्यामध्ये अधिकारी, दलाल व लोकप्रतिनिधींचा साम संगनमताने होतं आपल्याला वाटतंय का?
नाही, आम्हाला माहीत नाही आहे. आम्हाला धारावीचा प्रकल्प एक उदाहरण डोळ्यासमोर देताना वाटलं की आज धारावीसारखी एक आशिया खंडातली सर्वात मोठी झोपडपट्टी आहे आणि याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात Bangladeshi घुसखोर आहेत असं सगळ्यांचं म्हणणं आहे. उद्या या Bangladeshi घुसखोरांना समजा ओळखलं गेलं नाही आणि त्यांना सरकारी योजनेमध्ये समाविष्ट केलं गेलं तर सरकारच्या पैशाने त्यांना घर मिळेल आणि ते भारताचे नागरिक म्हणून जाहीर होतील. जर धारावी प्र प्रकल्पामध्ये Bangladeshi घुसखोरांना बाहेर काढायचं असेल तर एन आर सी कायद्याचं जे प्रारूप सरकारने तयार केलेलं आहे ते एन आर सी कायदा पहिल्यांदा धारावीमध्ये लागू करा, त्याची सगळी स्क्रुटिनी करा, भारताचा नागरिक असल्याची खात्री करा आणि मगच त्याला घर अलॉट करा, अशी आमची मागणी आहे.
सर, एन आर सी जे हे आहे ते कायदा आपण त्याचा प्रस्ताव घेऊन मुख्यमंत्रीकडे जाणार आहात का?
आम्ही याच्यावरती विचार करतोय. आज पत्रकार परिषदेमध्ये सूचना आली, याचा वकिलांकडनं अभ्यास करू आणि निश्चित त्याच्यावरती कृती
यापूर्वीच्या सरकारने बांगलादेशांना राज्याश्रय दिला असं वाटतं तुम्हाला?
नाही, आम्ही मगाशीही सांगितलं की ही एकोणीसशे एकाहत्तरपासून होत आलेली चूक आहे. या देशामधले वाढलेले कोट्यावधी Bangladeshi काही एका दिवसात आलेले नाहीत. अनेक सरकारांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं, पण सध्याचं सरकार आणि विशेषतः या देशाचे गृहमंत्री माननीय अमित शाह साहेब यांनी ठोस भूमिका घेतलेली आहे की बाबा एकही Bangladeshi घुसखोर आम्ही या देशामध्ये ठेवू देणार नाही, तर आपण त्याच्यामध्ये जनआंदोलनाची आवश्यकता आहे असं आमचं म्हणणं आहे.
Thank you. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.